कविता ताईनं तुमच्या रात्री काम लावलं, लय मोठं काम लावलं आणि रातभर झोप तर नाही, डोळ्याला डोळा नाही बघा. आता चार वाजता घरी आल्यापासून तेव्हा ती थंड वाजते म्हणून खाली ब्लँकेट, वर कांबळा आणि त्याच्यावर बेडशीट असं तीन वस्तू घेऊन झोपली आहे. आणि पोरण मी इकडं झोपलो होतो आणि सकाळ सकाळ पोरं लागली ती बघा बाहेर व्यायाम करायला. पळून आली तिकडं गुराकडे लागली ती ती जोर बैठक काय त्यांना जी करू वाटतंय ती व्यायाम करते ती. शानघाण काढायचं आहे गुराच्या, झाडलो दारात करायचे आहे, घाण किती आहे बघा. आणि मेन तुम्हाला सांगायचं राहिलं, तुमच्या कविताला रातच्या बा साडेबारा ते एक वाजता दवाखान्यात नेलं होतं बघा. आणि घरी यायला आम्हाला कंप्लीट चार वाजले. त्या रातभर तिकडंच गारट्यात इतकं तिच्या म्हणजे दुखत होतं. होय ग, काय बरं वाटतंय का नाही? हां, बरं वाटतंय का नाही?
वाटते.
तर हे रात्री सलानी लावलेली आहे ती कापूस येत असं आहे तर रक्त आलतं. पहिल्यांदा सलानी काय बसली नाही, ती सुई त्या शिरत ॲडजस्ट झाली नाही, परत दुसरीकडे लावली. काय सांगून उपयोग नाही, एवढा रात्री ताप झालाय बघा, जीवाचं तर हाल झाले तर मरणाचं. आणि हिच्या दंडात एक इंजेक्शन दिलंय, ती इंजेक्शन दिलेलं बी दंड झाला, रात्री टिंगुळा आलता, लय टिंगुळ. ह्या बघा, टिंगुळा अजून आहे बघा, बघा हे चट्टा दिसतोय इथनं एवढा असा आज घरा धरलाय. घटमुट झालंय, काय गारट्यामुळं झालं का काय कळना, पण लय बेकार गणित झालं बघा आमच्या मागं. काय रात्री काळ फिरला काय सांगून उपयोग नाही असं झालंय. तरी आम्ही मोहोदला गेलो होतो, मोहोदला गेलेलं बी तुम्हाला सांगितलं होतं, डॉक्टर नव्हतं, लग्नाला गेलतं तरी पण रात्री गेलो, पण ती डॉक्टर नव्हतं म्हणून जे कुठलं घावल ते हॉस्पिटलमध्ये गेलो. घर बसल्या काम लागलं. तीन चार तासात नाही म्हणलं तर पैसे जाऊ दे, पैशाचा विषय नाही, पण जीवाची आपदा, घरी लेकरं सोडून एकलंच गेलेलो, लेकरं इथं वाट बघत बसलेली, सगळ्याचा दिसता रात्री पाळणा झालाय. काय देखील फायद्याचं काम झालं नाही. पण माणसाचं कसं आहे, मी अगोदर बी तुम्हाला म्हणलं होतं हिच्या छातीत चमकत होतं म्हणून दवाखान्यात गेलो होतो, ती भ्या मोठं हो. आणि त्यात ही आता हिला जर सांगितलं की बाबा आपलं हृदय डाव्या साईडला आहे, ठोक आपलं डाव्या साईडला पडते तर काय होत नाही, ती एकदा तिला जर आपण सांगितलं आणि ती जर तिनं ऐकलं का नाही, तिच्या ती लक्षातच बसली, नेमकं माझं हृदय डाव्या साईडला आहे आणि माझ्या डाव्या साईडला चमकते, आणि मला काय झालं म्हणजे माझ्या लेकरा बाळासनी कोण हे असं गुहती विचार करते, त्यात ही नेमकं हिला काम लागतंय बघा.
आधी चमकत होतं काम कसं
अगं मान्य आहे आधी चमकत होतं, पण जरा आपण बी निर्भीड राहायचं असतं ग.
निर्भीड नुसती नुसती छातीत चमकलं असतं तरी पण पण माझी स ही अपूर्ण एक साईड सगळी चमकायला लागली, त्यामुळे मला भ्या वाटायला लागलं.
विचार करायचा नसतो कशाचा, खचायचं नसतंय.
पाय उचलना, काय जर केलं तर पाय उचलना. मग सांगा काय करू? चमकतच होतं पायातनं, गुडघ्यातनं, सगळ्या नसातून चमकत होतं. समजा इथलं जे होतं ते टाचपर्यंत होतं एक साईड. मग काय करू?
म्हणजे एक अंग पूर्णच दुखत होतं.
इकडं काय नाही उजव्या साईडला, डाव्या साईडचं सगळं भाग सगळा दुखत होता, म्हणून मला भ्या वाटत होतं. काय
काय अगं मनात आणती, दुखलं म्हणून काय पॅरलेस अटॅकचं तुझ्या ध्यानात आलं असेल. एक साईड माझं तसं होतंय का काय? मनात काय आणायचं नाही, तुला हजार वेळा मी सांगतो.
अहो पण काय भ्या वाटत होतं मनात. नाही जर काय आणलं दुखल्यावर माणसं डोकं राहतच आहे का? डोळ्याचं पाणी आता सुद्धा इकडं असं चमकतंय. काय करू
काय नाही, आता आपण काय करू, आंघोळ पाणी चहा पाणी झालं की जाऊ आपल्या आपल्या डॉक्टरकडं. डॉक्टर आज आपलं गावते तर तिथं लावू अजून सलाने.
मी आज कुठे येत नाही बस मला सलाईन. अजून काय माहिती नाही तसं झालं. जीवाला सुख नाही.
तर आता तिला तीन तीन सलाने झाले ते, एक मोठी आणि दोन बारक्या, आणि आठ नऊ इंजेक्शन झाली ती. डॉक्टर काय हो रातचं ते इंजेक्शन सलाईन लावायची आणि जाऊन झोपायची, संपली की त्यांना उठवायचं जायचं. त्यांच्या दवाखान्यात नाही कोण कॉम्पाऊंडर फिम्पाऊंडर. लय आपदा झाली रातची, काय सांगून उपयोग नाही एवढी. सरता भोग सरना एवढं मोठं काम लागलं.
आता काय करता, नशिबात आहे ती भोगल्याशिवाय भाग नाही. आपल्या नशिबात तुझं वाईट वाईट आहे सगळं. काय करता, आपल्या मागलं काय घर घनचक्कर हालं नाही. असं चांगला दिवस आले की असं काय ना काय आपल्या मागं साडेसाती लागते. काय करता,
असं चांगले दिवस म्हणजे आता काय नेमकं देवदेव बी करतोय, सगळं आपण करतोय, मग नेमकं काय आता राहिलंय काय सांग मला करायचं? हा
जगतोय ते जगायचं नाही बघा, मरायचं बस. सण होईना आपल्याला पण आता करतो ते जगलं तर नाही.
मेल्यावर भागलं मग परत देवांना बी कळाय पाहिलं आपण एवढं सगळं करतोय तरी आपल्या मागच लागते तर. हा सुख म्हणून आहे का? माणूस काय म्हणतोय, देवदेव केल्यावर आपल्या मागलं काय असेल ते इडापिडा टळते, सुखाचे दिवस येतात, माणूस व्यवस्थित राहतो, पण सुख म्हणून लागना.
असते देवाने काय करायचं, देवावर दोष देऊन काय करता?
लेकरं बी बघा रातभर अशी झोपली नाही ती, इकड तिकडं आली सारखं डोकं दाब, पाय तुडव, एक तिथं पाय दाबतोय, एक इकडं डोकं दाबतोय. काय धड आपल्याला सुख नाही ती नाही, ते लेकरांना बी नाही ग.
बरं वाटतंय का बाबा?
तुझं आलं का पोटात दुखायचं कमी र?
आले.
तुला बी सर्दीन कप झाले तर तुला काय त्रास आहे का बाबा?
खोकला.
काय नाही बघा, घरात तीन हजार येते असलं तर मी एकला चांगला आहे म्हणल्यागत कुठपर्यंत पळतोय पळ म्हणल्यागत माझं काम झालंय. आणि शेवटी आता कसं झालंय मला बी सण होईना असं घेतलं गणित झालंय बघा.
बरं वाटतंय बाबा? हा.
वाटतंय र, तर वाटतंय काय करतो. हं?
रात्री अकरा बारा वाजता गेलेली, किती चार लागा किती आली ते माहित नाही.
तुम्हाला झोप तर लागली का आम्ही मोर गेलो?
अहं.
घरात घड्याळ आहे ती एक सोडून दोन आहे ती, पण त्यांचं शेल संपले तर बघा. ती सातवर अडकलेली ती सातवरच आहे. लेकरांना बी काय फोन कराय दुसरा मोबाईल पण नाही. रातभर ती बी काळजी करत बसली ती. आणि आम्हाला बी तिथनं फोन करून यांना सांगायला काय सुविधा नाही की बाबा तिला बरं वाटतंय, तुम्ही झोपा निवांत, काळजी करू नका कशाची. सगळेचा म्हणजे सगळेचा रात्री पाळणा झालाय. एवढं करून एवढं पळून शेवटी पदरात काय नाही म्हणले काम झालंय माझं.
असतं सगळे दिवस सारखं नसतात.
अगं मान्य आहे की सारखं नसते तर एखादा असू दे की तसा सुखदुःख प्रत्येकाच्या जीवनात राहतं, पण आपल्यात काय आहे? ते लिंबू पहिलं पडल्यापासून आपल्या जीवनात सुख म्हणून येण्यासारखं दुःखच आहे. हा बरं, कुठल्या देवाला आपण कमी करतोय? करायचा हे चला जाऊ दे.
असं एवढं सनी तापवायला काय झालं?
सनीताप म्हणजे माझा हालच तसं व्हायला लागले तर तू आजार आहे पण सुख मला लागना.
असतं एवढं तेवढं सोसावं लागतं. जीवन आहे आपलं ही, जीवनात असं होत असतंय.
जीवनात असं होत असतं मान्य आहे, पण आता पाक हार मानायची वेळ आली, हारायची वेळ आली. संघर्ष करायचा, तोंड द्यायचं कुठपर्यंत, पळायचं कुठपर्यंत. कालच सकाळी आम्ही दोघांनी जाऊन गव्हाचं ठिक आणि उद्या मंगळवारी सवासणी घालायच्या त्या, लक्ष्मी आईच्या घालायच्या त्या, मायबाईच्या घालायच्या त्या, अधिक परड्या भरायच्या त्या, हे सगळं एक दिवशी करायचं म्हणून अडीच तीन हजाराचा बाजार आणलाय.
वेगळं.
आणि गव्हाच्या ठेक्याचं ती साडेसतराशे वेगळं, म्हणजे कालचा दिवस पाच हजाराचा गेलाय.
असू द्यावं, एवढं लगे रागाला जाऊ नका. होत असतं एवढं तेवढं. गेलं.
अक्षरशः खरं सांगायचं म्हणजे जगायला नको वाटायला लागलं. ही मागाशी म्हणली होती जगाय नको वाटतंय, पण मला आता अक्षरशः खरं सांगतो जगाय नको वाटायला लागलं आणि प्रपंच नको वाटायला लागलाय. कारण सुखच नाही कशात. काय करू द्या, गुरांचं एक एक गाय नीट झाली की दुसऱ्या आजारी पडती, ती गुरांचं वेगळं. ही काल लेकरू आजारी पडलं ते कसं तर झालं घरच्याच गोळ्या औषधावून नीट, तवसक ही जाम. आणि हिचा त्रास झालाय तीन वाजल्यापासून पुढं. तीन वाजल्यापासून तिचं पाय दुखत होता, लेकरासनी तुडवाई सांगायची. मला बी वाटलं काल आम्ही देवाला गेलतो गाडीवर, त्याच्यामुळे त्रास होत असेल म्हणून ही अशी करत असेल. पण त्रास हिचा वाढत वाढत कुठपर्यंत गेला. आमचं बी नशीब किती बेकार की दवाखान्यात गेलो पण डॉक्टर नाही तर, म्हणून माघारी आलो. आणि परत रातचं सगळं दवाखाना हुडकायची बारी आली. जे ओळखीचं नाही तर त्या देखील दवाखान्यात जायची वेळ आली.
अवघड आहे.
एकदा नशिबानं साथ सोडली ना काय नाही हो, परत नुसता पकारडाच आहे.